आणि मागच्या काळामध्ये त्या परिवाराला सोडून आज आपण खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये प्रवेश करतोय आणि हा करत असताना मी दिलगिरी व्यक्त करतो दोन गोष्टींच्या साठी एकतर खरं म्हणजे यायला खूपच उशीर झाला आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या अनेक सहकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना आणि खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या विचाराने या देशाचे पंतप्रधान या देशाचे विकास पुरुष आणि खऱ्या अर्थाने एकविसाव्या शतकामध्ये या देशाला केवळ देशापुरतं मर्यादित नाही केवळ आशिया खंडापुरतं मर्यादित नाही तर संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठी महासत्तेच्या दिशेने घेऊन जाणार नेतृत्व आदरणीय देवेंद्र आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला विकासाची एक स्वयंपूर्ण शिस्तीची आणि अतिशय पारदर्शकपणे त्वरित विकासाची दिशा देणार एक अभ्यासपूर्ण मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि खऱ्या अर्थाने ज्यांची नव्याने भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली ते, ते आदरणीय रवींद्रनाथ चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी आपल्या सगळ्यांच्या विचाराने हा निर्णय घेतलाय माझ्या बरोबर काही आपल्या सहकार्यांनी केला खरं म्हणजे जवळपास तीन हजार प्रवेश आपले या ठिकाणी करायचे होते यादी कमी करून आपण पाचशे अठ्याहत्तर वर आणली परंतु वेळ कमी आहे त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो आता चव्हाण साहेब म्हटले की कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा ते थांबतील आणि आपण प्रवेश पूर्ण करूयात त्यामुळे मी बोलायला उठलो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आज मला खरोखर आनंद होतोय परंतु त्या आनंदाबरोबर मला आपल्या सगळ्यांची आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय दादा चव्हाण साहेब त्याचप्रमाणे सरचिटणीस आदरणीय राजनजी पांडे साहेब विक्रमजी पावसकर साहेब मी दिलगिरी व्यक्त करतो परंतु मंचे गावचे सर्वच उपस्थित जिल्हा अध्यक्ष आमचे सहकारी आदरणीय वडणे साहेब यांच्या साक्षीने तुम्ही आम्ही सर्वजण सोपान काकांच्या या नगरीमध्ये खऱ्या अर्थाने माऊलींच्या दोन दिवसाच्या मुक्कामाने पावन झालेल्या या पवित्र अशा पालखी दळावरती त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय आणि मला खात्री द्यायची आहे की केवळ संजय जगताप त्या ठिकाणी प्रवेश करत नाहीये तर पुरंदर तालुक्यातला सहकारातला पुरंदर तालुक्यातल्या माझ्या ग्रामपंचायतीमध्ये काम करणारा पंचायत समितीमध्ये काम करणारा जिल्हा परिषद मध्ये काम करणारा तळाकाळापर्यंत काम करणारा सामाजिक संस्थांमध्ये काम करणारा शिक्षण संस्थांमध्ये काम करणारा जिल्हा परिषदमध्ये काम करणारा आणि खऱ्या अर्थाने या पुरंदर हवेलीमधला सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य तरुण सर्वसामान्य महिला आज आपण जाहीरपणे त्या ठिकाणी नव्याने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतो आणि त्यासाठी मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी हात वरती करून त्या ठिकाणी संमती दर्शवावी आज मी आपल्या सगळ्यांचे नम्रपणे मला नंबर पाहिजे मोबाईल नंबर तर, मोबाईल नंबर तर, आज नम्रपणे आपल्या सगळ्यांना मी खूप खूप आभार मानतो की आपण हा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दाखवला खरं म्हणजे सव्वा दहा वाजता तुम्ही आलाय अकरा वाजता ही सभा सुरू झालीये आणि मला वाटतं आता जवळपास दुपारचे तीन वाजलेत मला आणि तुम्हाला आपल्या सगळ्यांना खरं म्हणजे ही सवय जडून गेलेली आहे कारण माझ्या स्वभावामध्ये थोडस दोष आहे कधीच मी वेळेवरती येत नाही परंतु आपण नेहमीच वाट पाहतो परंतु मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय ज्या विचारांची ज्या नेतृत्वासाठी आज आपण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्या विचारांची त्या कामाची धार तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्या तारखे ज्या वेळेस परवाच्या दिवशी साहेब आम्ही संवाद मेळावा घेतला होता आणि संवाद मेळाव्यामध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि परिवारातल्या सदस्यांना त्या ठिकाणी विनंती करत असताना मी एक छोटस उदाहरण त्या ठिकाणी दिलं की माझ्या पुरंदर तालुक्यामध्ये नव्याने मी मागच्या वर्षी मागणी केली होती आणि एसट्यांची सुविधा नवीन एस टी त्या ठिकाणी सुरू झाली आणि छोटस गाव आहे त्या ठिकाणी राजुरी आणि राजुरीच्या पुढे साडेतीन किलोमीटर वरती हे पुरंदर तालुक्यातलं शेवटचं गाव आहे आणि त्या शेवटच्या गावापर्यंत रिसेपीसावरनं फक्त साडेतीन किलोमीटर पुढे एस टी लावी मी एक महिना फॉलोअप करत होतो साहेब एक महिना किंवा काही दिवस असतील फॉलोअप करत होतो मला सर्वसामान्य शाळेतली मुलं त्या ठिकाणी फॉलोअप करत होती पण खऱ्या अर्थाने आदरणीय देवेंद्रजींचं नेतृत्व आणि भारतीय जनता पक्षाच्या परिवाराची ताकद तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळाली त्या दिवशी सुद्धा सभासाहेब अशीच दुपारी अकरा वाजता सुरू झाली आणि त्या सभेमध्ये मध्ये कुठेतरी मी म्हंटल की असं असं एस झालंय आणि म्हणून निर्णय त्वरित व्हावेत की ज्या निर्णयांसाठी छोटे छोटे प्रश्न सर्वसामान्यांचे हे सुटले जावेत याच्यासाठी तो निर्णय व्हावा आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे साहेब ती सभा झाली आमची चार वाजता साडेचार वाजता पत्रकार परिषद सुरू असताना मला एस टी डेपो मधनं त्या ठिकाणी मेसेज आला साहेब आज साडेपाच वाजता त्या ठिकाणी एस टी रिसीपीला पोहोचेल ही ताकद खऱ्या अर्थाने आणि रिचे पिसे गावचे सर्व नागरिक आणि सर्व जे विद्यार्थी आहेत ते त्याला साक्षीदार आहेत मला आठवतंय साडेसहा वाजता मी आपल्याला मुंबईला भेटायला निघालो दादांना आपल्याला आणि पहिला टोल ओलांडला साडेसहा वाजता रिचेकरांनी मला फोन केला रिचे पिचेकरांनी कारण मी फोन नव्हता केला मला वाटलं सांगितले पण एवढ्या तत्परतेने काम कसं होईल राजेश भाऊ तसंच मला वाटलं परंतु आश्चर्याने सांगायची गोष्ट अशी आहे की, की पहिला टोन नका ओलांडला आणि मला रिसेपीच्या अविनाश चव्हाणांचा त्यांच्या सर्व सहकार्यांचा फोन आला साहेब एसटी रिसेपूरपर्यंत आली आणि साहेब मला हेच सांगायचंय एकोणीसशे ऐंशी पासून माझे वडील चंदुकाका जगताबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी काम करतोय अनेक वर्ष या तालुक्यामध्ये काम करत असताना सहकाराचं जाळ शैक्षणिक संस्थांचं जाळ सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी स्वतः मार्फत जी मोधी जो आज आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचा विचार आहे जो खऱ्या अर्थाने देशाला दिशा देणारा विचार आहे स्किल डेव्हलपमेंट तोच विचार सामोरे घेऊन आम्ही त्या ठिकाणी पुढे चालत राहिलो दोन हजार पाच साली दुधाचा त्या ठिकाणी संघ आम्हाला मिळत नव्हता तर ज्याप्रमाणे आदरणीय मोदी साहेबांची दिशा आहे या देशाला नेतृत्व देत असताना दोन हजार पंधरा साली फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना सक्षम करण्याचं काम केलं आणि तेच गोष्ट आम्ही त्या ठिकाणी अवलंब करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत आम्ही जरी दुसऱ्या विचारांमध्ये होतो तरी नेहमी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या प्रत्येक कामाचा सा, फॉलो साहेब आम्ही त्या ठिकाणी घ्यायचो त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून या तालुक्यामध्ये छोटे मोठे विकासाचे काम करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपल्या पुरंदर तालुक्याची व्यथा मी वेगळी सांगायची गरज नाही कारण तुम्हाला मला सगळ्यांना सा चव्हाण साहेबांचे विचार ऐकायचे त्यामुळे साहेब अनेक प्रश्न माझे त्या ठिकाणी प्रलंबित आहेत आज सर्वात मोठा आणि महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे पुरंदर तालुक्यातला विमानतळाचा प्रश्न अनेक नागरिक या ठिकाणी सात गावांचे त्या ठिकाणी उपस्थित आहेत साहेब एकच केवळ विनंती आहे की विमानतळाच्या बाबतीमध्ये सात गावांच्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी तज्ञ मंडळींची कमिटी केलेली आहे आणि मला मुद्दामून शादगावच्या सर्व मंडळींना आणि साहेब सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये सांगतील की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे प्रगतीशील आणि तत्परतेने निर्णय घेणारे मुख्यमंत्री त्या ठिकाणी त्यांनी जी तज्ज्ञ मंडळी आपण त्या ठिकाणी सांगितले त्या तज्ज्ञ मंडळींची मीटिंग लावून विमानतळाच्या जागे संदर्भातला आणि दुसरं म्हणजे विमानतळ हे पुरंदर तालुक्यातच होणार आणि योग्य जागे होणार याबाबतचा निर्णय मला खात्री आहे या पालखी तळावरती मी आपल्या सर्वांना शब्द देतोय निश्चितपणे होणार आहे दुसरा प्रश्न साहेब गुंजवणीचा आहे अनेक वर्ष गुंजवणीचं राजकारण होत आहे पाच वर्ष मीही प्रतिनिधी होतो परंतु त्याच्यामध्ये बदल व्हावेत म्हणून सातत्याने फॉलोअप करत होतो आताही मधूनच लाईनचं काम चालू आहे असोच मला त्या राजकारणामध्ये पडायचं नाहीये ना परंतु एक विनंती आपल्याला साहेब या निमित्ताने करायची आणि साहेबांनी मला त्या दिवशी आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी समोर घेऊन गेले आणि त्या ठिकाणी साहेबांनी मला त्या ठिकाणी शब्द दिलाय की नदी जोड प्रकल्प जो राष्ट्रीय प्रकल्प आदरणीय या देशाचे युगपुरुष नरेंद्रजी मोदी साहेबांच्या संकल्पनेतला नदी जोड प्रकल्प ज्याचं स्वप्न तुम्ही आम्ही सगळेजण पुरंदरचा प्रत्येक नागरिक जन्मापासून बघतो ते म्हणजे करा दुथडीवरून व्हावी आणि त्याच्यासाठी नदीजोड प्रकल्पासाठीचा सा जो संकल्प आपल्याला सगळ्यांना मांडायचा आहे त्यात केवळ गुंजवणी नाही तर गुंजवणी आणि नीरा नदीच्या संगमापासून त्या ठिकाणी ते पाणी सोमवडीपर्यंत यावं जेणेकरून बारबाई आपली तो पुरंदरची आणि करेची पाण्याची समस्या त्या ठिकाणी निश्चितपणे सुटणार आहे याही प्रकल्पाच्या आराखड्याच्या संदर्भामध्ये लवकरच त्या ठिकाणी पाठपुरावा करून अशा प्रकारची व्हाई आदरणीय साहेबांनी त्या ठिकाणी दिली अनेक प्रश्न आहेत मी आज सगळ्यांचा उभो करणार नाही कारण तुम्ही म्हणाल मी तुला घरी पाठवलंय आणि एवढी सगळी कामं का सांगतोय परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मी चंदू मुलगा आहे प्रत्येक गोष्ट कामासाठी करतो साहेब परवा कोणीतरी म्हटलं मला असं काय गाजर दिलंय खरं म्हणजे काही मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की मी आज भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये गेलेलो आहे त्याचं कारण आहे तिथे विकास आहे तिथे विकासाला दिशा आहे तिथे राजकारण नाहीये तिथं सर्वसामान्यांच्या साठी त्या ठिकाणी पानान रस्ता होतो त्याच वेळेस गावांना आणि राज्यांना जोडण्यासाठी नॅशनल हायवे सारखे प्रकल्प पण त्या ठिकाणी होतात आणि ते कुठलेही प्रकल्प शेतकऱ्याच्या डोक्यावरती पाय देऊन नाही होत आज आपण बघितलं असेल का माझ्या तालुक्यामध्ये पंधराशे कोटीपेक्षा जास्तचं कॉम्पन्सेशन त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याला नॅशनल हायवेच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणी रिंग रोडच्या माध्यमातून मिळालं आज चांगल्या प्रकारचे पानंद रस्त्यांची संकल्पना साहेबांनी मांडली आणि त्यामुळे अनेक पानंद रस्ते झाले काही पानंद रस्ते अजूनही थांबलेले आहेत परंतु मला वाटतं ह्याही सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत असो विकासाच्या कामाचे बोलत असताना साहेब मला एक दुर्दैवाने गोष्ट सांगायची की का ह्या विचारांच्याकडे मी आलो आज आग हवेलीकर सुद्धा अनेक मंडळी या ठिकाणी आहेत आज आंबेगाव पासून त्या ठिकाणी फुरसुंगीपर्यंत त्या ठिकाणी पुरंदरचा पुण्याचा दक्षिण हवेली भाग हा त्या ठिकाणी आहे एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि मी विकास कामांच्या बद्दल थांबवतो साहेब दोन हजार एकोणीसला एमजीपीच्या माध्यमातून मी एक संकल्पना त्या ठिकाणी मांडली होती की दोन टी एम सी पाणी कडक वासल्यातून पुरंदरच्या दक्षि पुण्याच्या दक्षिण भागामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना त्या ठिकाणी हवी त्यावेळेस ती सर्व गावं ही ग्रामीण भागामध्ये होती परंतु ती योजना एमजीपी पर्यंत आणि पुणे जिल्ह्यापर्यंत थांबली पुणे जिल्ह्याच्या पुढे काही गेली नाही त्यानंतर ही सर्व गावं दोन हजार वीस एकवीस चाली पुणे कॉर्पोरेशन मध्ये आली एक तर आमचं सुद्धा अमृत दोन मध्ये ही गावं घ्यावीत म्हणून सातत्याने फॉलोअप केला परंतु साहेब आजपर्यंत त्या गावांमध्ये पाण्याच्या योजनेच्या बाबतीमध्ये ठोस असं कुठल्याही प्रकारचं नियोजन होऊ शकलं नाही परंतु आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करून वडकीसारख्या ठिकाणी आज जवळपास सदतीस कोटी रुपयांची पाण्याची योजना त्या ठिकाणी आणण्याचा निश्चय केला आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जलजीवन मिशन मधून ते पाण्याची योजना त्या ठिकाणी पूर्ण होते अशा प्रकारचं काम खरं म्हणजे तळागाळापर्यंत जाण्याचं मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या माध्यमातून जवळपास मी ऍव्हरेज काढलं साहेब मागच्या पाच वर्षात दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत एक लाख अठ्याहत्तर हजार रुपये केवळ अतिवृष्टी आणि दुष्काळाचे प्रत्येक शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती जमा झाले म्हणजे कुणाकडून घ्यायला लागले ना की तुमच्या हातातले पैसे ओढले जातील तुमच्या बँकेच्या खात्यावरती आली आणि ही कृती सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा देण्याचं काम जर कुणी केलं असेल या देशामध्ये तर ते निश्चितपणे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने केलं आणि म्हणूनच मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय की उद्याच्या काळामध्ये आज साहेब मी एक भारतीय जनता पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी या पक्षामध्ये प्रवेश करतोय हा प्रवेश करत असताना काही मंडळींनी मला त्या ठिकाणी फोनही केला फोन करत असताना मला सांगितलं की अशा विचारांची एकत्रितपणे वेगळेपणाने तू कशा कशा प्रकारे एकदमच हा निर्णय घेतला मी त्यांना सांगितलं की काही अपभ्रंश त्या ठिकाणी आहेत पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्राला विकासाची दिशा देणारे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक त्या ठिकाणी सामाजिक समरसतेवरती भाष्य केलं होतं आणि मला ते मुद्दा म्हणून या ठिकाणी सर्व समाजातील व्यक्तींना सांगायचंय की भारतीय जनता पक्षाचा जो विचार आहे जो विचार आम्हाला त्या ठिकाणी भावला तो म्हणजे सामाजिक समरसतेचा आहे आज आपण समतेचा विचार म्हणतो किंवा त्या ठिकाणी समतेचा विचार म्हणतो आणि एचक्यूचं उदाहरण मला या ठिकाणी मुद्दा म्हणून द्यावं असं वाटतं एच म्हणजे काय हायड्रोजन जो ज्वालाग्राही आग लावायचं काम करतो परंतु खऱ्या अर्थाने समरसता म्हणजे प्रत्येक समाजाला एकत्रितपणे एका गाठीमध्ये बांधून एक सारख्या ह्यामध्ये अन्न आणि प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणं ही समरसता ही ओळख खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्ष परिवाराची त्या ठिकाणी आहे आणि हे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या विचारातून त्या ठिकाणी आलं आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी या एसटीओ च्या संकल्पने एसटीओ म्हणजे काय शेवटी पाणी आहे जे विकासाची दिशा देतं आणि म्हणूनच त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये जाण्याचा त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि मनापासून मी भारतीय जनता पक्षाचे जे सर्व पदाधिकारी नेते मंडळी पुरंदर तालुक्यातील हवेली तालुक्यातील जिल्ह्यातील आणि राज्यातील सर्व आलेले सर्वांचंच मनापासून आभार मानेल कारण एखाद्याला पक्षात घेत असतानाही खूप अडचणी तयार होतात परंतु आपण सगळ्यांनी कुठल्याही भावनेशिवाय त्या ठिकाणी अतिशय मनापासून आमच्या सर्व परिवाराला त्या ठिकाणी सामावून घ्यायचा सा निर्णय घेतला आणि मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जनतेमध्ये जनतेचा प्रचार प्रवास आज या ठिकाणी होतोय आणि आपण सगळी मंडळी साहेब या ठिकाणी जवळपास दहा बारा हजार लोक उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी एकत्रितपणे भारतीय जनता पक्षात पक्षाच्या परिवारामध्ये या ठिकाणी प्रवेश करतो आहोत आज गेदुरी सासवडचे विद्यमान नगरसेवक कुरसुंगी हवेलीचे सर्वच साहेब सर्वांना कल्पना आहे यादी पण मी आपल्याकडे दिलेली आहे केवळ के वेळेमुळे मला सगळ्यांची नावं घेता आली नाहीत प्रवेश हे सर्व मंडळींनी त्या ठिकाणी केलेले आहेत माझ्या बरोबर असणारी मंडळी माझ्या बरोबर आहेत सर्व पदाधिकारी बरोबर आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत काही जी थांबली आहेत ना था था था। ती माझ्याबरोबर आपोआप चालायला सुरू करणारे ज्यात आपण एक पाऊल टाकू ती दोन पाऊल टाकून आपल्या पुढे त्या ठिकाणी येतील आणि मला साहेब आपल्याला आणि आदरणीय पांडेजींना एकच विषय आणि एकच विश्वास या ठिकाणी द्यायचा इथून पुढच्या काळामध्ये केवळ पुरंदर हवेली पुरता मर्यादित नाही सासवड जेजुरी फुरसुंगी उरळी नगरपालिका असेल पुणे महानगरपालिका असेल जिल्हा परिषद पंचायत समिती असेल या ठिकाणी आपल्या कुठल्याही पैलवानाची पाठीला माती लागलेली आपल्याला दिसणार नाही प्रत्येक पैलवान टिकलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसेल आणि पुरंदर हवेलीच्या जनतेला केवळ आणि केवळ विकास त्या ठिकाणी हवाय आणि केवळ पुरंदर हवेली पुरत बोलणार नाही साहेब आज आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आहोत दादा आदरणीय आणि आदरणीय आमदार राहुलदादा या ठिकाणी आहेत बाळाभाऊ पण मला वाटतं नाहीयेत परंतु आम्ही सगळी मंडळी एकत्रितपणे साहेब या जिल्ह्यामध्ये सुद्धा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या ताकदीने आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचा प्रचार आणि प्रसार त्या ठिकाणी तळागाळापर्यंत नेऊन एवढंच मी या ठिकाणी सांगतो मुद्दामून साहेब मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं जवळपास तीस हजार लोक हा आजचा कार्यक्रम लाईव्ह बघतायत मला आत्ताच त्या ठिकाणी नोटिंग आलं आणि मला आनंद आहे की साहेब आपण या ठिकाणी वेळ दिलात आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या भागामध्ये पुरंदरच्या मातीमध्ये येऊन पुरंदर, माती पुरंदर हवेलीच्या जनतेचा भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये प्रवेश घेतला त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार या ठिकाणी मी मानतो आणि निश्चितपणे सांगतो एक कार्यकर्ता म्हणून जी जबाबदारी द्याल तळमळीने ती जबाबदारी शेवटपर्यंत त्या ठिकाणी पार पाडण्याचं काम मी निश्चितपणे करेल एवढंच सांगतो आज आपण बघितलं असेल धर्मवीर शंभू महाराजांची छत्रपती शंभू महाराजांची ही जन्मभूमी आहे आज आजच्या क्रांतीवीर उमाजी नाईकांची साहेब ही जन्मभूमी आहे संत सोपान काकांच्या समाधीने पवित्र झालेली ही माती आहे आज त्या ठिकाणी जर बघितलं मल्हार मारतंड या ठिकाणी दर्शन आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आदरणीय महात्मा फुलेंच मूळ गाव खानावडी हे याच तालुक्यामध्ये येत अशा अनेक युगपुरुषांच्या माती पावन स्पर्शाने पवित्र झालेली ही माती आहे पुरंदरची माती आहे फक्त एकच विनंती आहे आज छत्रपती शंभू महाराजांची म्यान केलेली तलवार मुद्दाम दिली कारण माझा स्वभाव मितभाषी आहे सातत्यान म्यान केलेली तलवारच वापरायचा मी प्रयत्न करतो आणि लेखणीचा वापर करायचा जास्त प्रयत्न करतो परंतु येणाऱ्या काळामध्ये मला माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पुरंदर हवेलीच्या जनतेला आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक परिवाराला सांगायचंय कुठल्याही अन्यायाला त्या ठिकाणी आपण उभं राहण्याचं काम संजय जगताप प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या परिवाराच्या मागे राहील प्रत्येक शेतकऱ्याच्या मागे राहील प्रत्येक महिलेच्या मागे राहील विकासाच्या बाबतीमध्ये कोणाला राजकारण करून देणार नाही आणि प्रत्येक विकासाचं काम आता आपल्याला मला वाटतं काळजी नाहीये आदरणीय रवींद्र दादा आणि आदरणीय देवेंद्रजी भाऊ साहेब या राज्याचे मुख्यमंत्री हे आपल्या पाठीची उभे आहेत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये पुरंदरची गाडी आता पूर्वीसारखी फक्त निवडणुकीच्या वेळेसच नाही पाळणार बरोबर ना कारण साहेब मला एक सा उदाहरण सांगायचं चंद्रकांत दादा पालकमंत्री होते मागच्या काळामध्ये आमच्याकडे मी चंद्रकांत दादांना त्यावेळेस सांगितलं की दादा, दादा। पैठणला जशी साडीची निर्मिती होती तशी माझ्या पुरंदरच्या शेतकऱ्यांच्या तुतीच्या उत्पादनातून या तालुक्यामध्ये पैठणच्याच प्रतीची जशी पैठणची पैठणी आहे तशी आमच्या पुरंदरच्या मातीतली कराई ही, करा ही। साडीचा ब्रँड या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या विश्वातून कारण ते नेहमी म्हणतात स्टार्टअप सुरू करा स्वतः सक्षम व्हा एक चांगल्या प्रकारचं काम करा संकल्पना मांडली दुर्दैव असं झाले तो निधी मंजूर आहे अजून काम सुरू नाही झालं परंतु मला खात्री आहे मी परवाच आदरणीय पांडे साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी चंद्रकांत दादांना भेटलो कारण काय झालं साहेब मधल्या काळामध्ये फुकटच्या साडीनेच आमच्या संपूर्ण तालुक्याला <laughs> <laughs> गुंडाळून टाक परंतु मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय पुरंदर हवेलीमध्ये खऱ्या अर्थाने जर विकासाचं दार आणि तळागाळापर्यंत पोचायचंय आज जो अन्याय आपल्या सगळ्यांच्यावरती होतोय कारण इथे एस टी चालू होत नाही कुठेतरी पोलीस स्टेशनचा इश्यू कुठेतरी अनेक प्रश्न निर्माण होत आहेत छोट्या छोट्या प्रश्नांना आज उद्याच्या काळामध्ये प्रत्येक कुटुंबाच्या मागे भारतीय जनता पक्षाच्या परिवाराचा सदस्य आपल्याला उभा राहिलेला दिसेल एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय जास्त बोलायचं नाहीये एक विनंती आपल्या सगळ्यांना करणार आहे आणि ही विनंती करून माझं मोबाईल आण विनंती करून मला आपल्या सगळ्यांना सांगायचं की या देशामध्ये आपल्याला आठवतंय जसं आदरणीय चंदुकाकांचं काम आहे सासवड नगरपालिका देशामध्ये साहेब एक नंबरला आहे उदय आम्हाला त्या ठिकाणी दिल्लीला पुरस्कार आहे सासवड नगरपालिकेला आज आमच्याकडे सकाळी सहा वाजता सुरू होते स्वच्छता करायला रात्रीपर्यंत चालते पण दुर्दैव असं आहे साहेब एक छोटीशी गोष्ट सांगतो सासवड नगरपालिकेकडे फक्त दहा घंटा गाड्या आहेत माझ्या महिला बघितली फोन करतात कधी कधी मला सर मला गाडी साडेसातला पाहिजे साडेदहाला येते हे हे राजकारण साहेब हे पुरंदर तालुक्यामध्ये चालतं जेदुरी नगरपालिका सुद्धा एकोणीसाव्या स्थानावर त्या ठिकाणी स्वच्छ भारत मध्ये आली दोन हजार तेवीस चोवीसला या देशातली सगळ्यात स्वच्छ नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी जेदुरीची आपलं सासवडची ओळख देशाला झाली आणि ही देशाला होत असताना साहेब आज मला आपल्याला विनंती करायची आहे उद्याच्या काळामध्ये जर आपण ताकद दिली साहेब मी काल परवा पण बोललो आमच्या या गावापासून चाचवडपासून दहा किलोमीटरवरती सिंगापूरवरून एक गाव आहे लोक आम्हाला कधी कधी म्हणतात तेच सिंगापूर का पण हे सिंगापूर जरी महाराष्ट्रातलं असलं साहेब उद्याच्या काळामध्ये जर भारतीय जनता पक्षाच्या परिवाराला आपण सक्षमपणे ताकद दिली तर उद्या पुरंदर आणि हवेलीचा माणूस एवढा सक्षम आहे साहेब की येणाऱ्या काळामध्ये देशाच्या नाही तर जगाच्या नकाशावरती पुरंदर आणि हवेली आंतरराष्ट्रीय विमान सीताफळ इस्टेट असेल गुंजवणीचा आणि त्या ठिकाणी जोड प्रकल्प असेल अशा प्रकल्पाच्या माध्यमातून जगाच्या नकाशावरती या देशाचे युगपुरुष देवेंद्रजी फडणवीस साहेब या देशाचे युगपुरुष नरेंद्रजी मोदी साहेबांचं नाव आणि राज्याचे विकास पुरुष आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नाव जगाच्या नकाशावरती पोचवण्याचं काम पुरंदर हवेलीची जनता नक्कीच करेल हे सांगतो असो बोलण्यासारखं खूप आहे परंतु मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची सगळ्यांनी मोबाईल काढावेत सगळ्यांनी आपले मोबाईल काढावेत आणि एक नंबर अपने आट, आट, शुन्य शुन्य। मी सांगतो आपल्या सगळ्यांना आठ आठ शून्य शून्य मी पण डायल करतोय माझ्या मोबाईल वरती आज आपल्याला रेकॉर्ड करायचंय आठ आठ शून्य शून्य पुन्हा एकदा शून्य शून्य चार वेळा शून्य शून्य दोन शून्य दोन चार केलं ला? लाईव्ह बघताय त्यांनाही विनंती करायची आहे मला कारण या देशाला जगातलं सगळ्यात बलवान आणि आर्थिक दृष्ट्या सगळ्यात सक्षम अशा प्रकारचं राज्य या देशाचे युगपुरुष नरेंद्रजी मोदी साहेबांना बनवायचं आणि त्याच्यामध्ये सहभाग होण्यासाठी अठ्याऐंशी शून्य शून्य वीस चोवीस हा नंबर आपण सगळ्यांनी मिस कॉल द्या दिला मिस कॉल दिला का मोबाईल बंद झाला असेल मेसेज आला असेल आपल्या सर्वांना आपण सगळी मंडळी आणि ज्यांना मेसेज आलाय त्यांनी आपले मोबाईल वरती हात करून प्रदेशाध्यक्षांना दाखवा मला वाटतय आला मेसेज सगळ्यांना मोबाईल आपल्यावरती दाखवा साहेब आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये सदस्य झालोय असो मी खूप मनापासून धन्यवाद देतो आणि साहेबांचे पुन्हा एकदा पांडे साहेबांचे सगळ्यांचेच आभार मानतो आणि मनापासून दिलगिरी व्यक्त करतो मला कुणाची नावं घेता आली नाही आपलं सर्वांचं स्वागत करता आलं नाही परंतु एक नवीन अध्याय या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये उभा करण्याचं काम आणि हवेली तालुक्यामध्ये उभं करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो